कधी असं झालंय का की छोटंसं किचनचं काम पण आपला अर्धा तास गेलाय? आज मी घेऊन आले तीन झकास टिप्स ज्या तुमचं काम क्षणात करतील. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर किचन टिप्स जाणून घ्यायच्या आहेत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी खास त्या विषयावरती व्हिडिओ घेऊन येईल आणि त्यात तुमचं नावसुद्धा घेईल. चला तर मग किचन टिप्सला सुरुवात करूया. पहिली टीप आहे कांदा पटकन सोलण्यासाठी. कांदा पटकन सोलण्यासाठी तो दहा मिनिट आधी फ्रीझरमध्ये ठेवा आणि त्यानंतर तो सोलायला घ्या, म्हणजे तुमच्या डोळ्यातून पाणीही येणार नाही आणि वेळही वाचेल. आता दुसरी टीप आहे तूप ताजं ठेवण्यासाठी. तूप ताजं ठेवण्यासाठी तुपाच्या डब्यात चिमूटभर मीठ टाका, म्हणजे तुपाला वासही येणार नाही आणि तूप ताजंही राहील. तिसरी टीप आहे स्टीलची भांडी चकचकीत दिसण्यासाठी. स्टीलची भांडी चकचकीत दिसण्यासाठी भांड्यांना लिंबू आणि मीठ लावून घासा, मग धुतल्यानंतर ती भांडी नवीन असल्यासारखी चमकदार दिसतील. जर या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर लाईक करा, शेअर करा तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रमैत्रिणींना. आणि हो, अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.